देशाच्या घटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊनही सामान्य नागरिकांना न्याय मिळत नसल्याचं चित्र निर्माण झालं असून ही परिस्थिती बदलून सामान्य नागरिकांना चांगल्या प्रतीचा न्याय देण्याचं गरजेचं आहे, असं मत सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांनी शनिवारी ठाण्यात व्यक्त केलं. देशाच्या घटनेने नागरिकांना विचार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिला असून त्यावर घाला घालण्याचं काम होत असेल तर त्याचं संरक्षण करण्याचं काम वकील आणि न्यायाधीशांनी करायला हवं, असं मत त्यांनी व्यक्त केलं. ठाण्यातील जिल्हा आणि सत्र न्यायालय नूतन इमारतीच्या उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शनिवारी संपन्न झालं. यावेळेस मुंबई न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे, न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी, न्यायमूर्ती श्रीराम मोडक, शर्मिला देशमुख, न्यायमूर्ती गौरी गोडसे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. देशाच्या घटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊनही सामान्य नागरिकांना न्याय मिळत नसल्याचं चित्र निर्माण झालं आहे. त्यामुळे न्यायाधीशांनी आपल्या न्यायव्यवस्थेतील ज्या उणिवा आणि दोष आहेत त्याचा विचार करायला हवा. आपण कुठे कमी पडतो याचा देखील विचार करायला हवा. मी उच्च न्यायालयाचा न्यायाधीश होतो तेव्हापासून हा विचार करतो आहे, असं देखील यावेळेस त्यांनी सांगितलं. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.